विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रात्यक्षिक पुस्तिका इयत्ता दहावी गणित भाग 2 याची संपूर्ण उत्तरासहित हा व्हिडिओ नक्की पहा. शेवटपर्यंत स्किप करू नका. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत आहे या gganitacha YouTube चॅनलमध्ये. आपण पाहत आहोत गणित भाग 2 इयत्ता दहावी याचं प्रॅक्टिकल क्रमांक 1 धडा पहिला आपण याचं पाहणार आहोत. तर पाहूयात आपण यामध्ये एकरूपता या धड्यावरती आपण काही प्रॅक्टिकल पाहणार आहोत. तर पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, पहा तुम्हाला अँगल दिलेला आहे, एकरूप दिलेला आहे. त्यानंतर या बाजूला तुम्ही पाहू शकता हे आपण फक्त सोडवलेली प्रश्नच पाहिलेले आहेत. हे प्रात्यक्षिक क्रमांक 2 आपण पाहत आहोत. जो भाग तुम्हाला सोडवायचा आहे तेच रकाने फक्त आपण पाहत आहोत. जे सोडवायचे नाहीत ते अनवॉन्टेड आपण दाखवत नाही आहोत. व्हिडिओ फार मोठा होतो. ऑलरेडी तुम्हाला इथे दिलेला आहे, सोडवायची गणितं इथे ठेवलेली आहे तुम्हाला ज्या प्रश्नांचं उत्तर आहे हे. यामध्ये धडा पहिला आहे समरूपता. यामध्ये हा पहा पुढील पानावरती हा प्रश्न आहे. तुम्ही जेव्हा वही सोडवायला घ्याल ना तेव्हा तुम्हाला समजेल. सोडवली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संपूर्ण वही तुम्हाला उत्तरपत्रिका उत्तरं दिलेली आहेत. जास्तीत जास्त सराव करा, प्रॅक्टिस करा. आणि ही फक्त आपल्या वही पाहून उतरून काढण्यासाठी नाही आहे, तर याचा सरावसुद्धा करणं फार गरजेचं आहे, कारण की यातील काही प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये पडण्याची शक्यता असते. प्रश्न पहा, याचं उत्तर तुम्हाला इथं खाली दिलेलं आहे, पेज नंबर 44 पर्यंत दिलेलं आहे. उत्तर समजून घेऊन लिहून घ्या. जर कोणता प्रश्न समजला नाही, उत्तर समजलं नाही तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, आपण त्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करूया. यामध्ये आपण पायथागोरस थेरम हे प्रकरण पाहत आहोत. पायथागोरस प्रमेय ते ठराविकच गणितं सोडवलेली आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर प्रात्यक्षिक क्रमांक 4 ही आकृती तुम्हाला असते. ही आकृती तुम्हाला काढून नमुना आकृती बाजूला दिलेली आहे. किती वर्तुळ काढता येतात तर याचं उत्तर आहे अनंत. त्यानंतर आहे प्रात्यक्षिक 5. यामध्ये पहा या ठिकाणी तुम्हाला काही लिहायचं नाही आहे, इथे आहे डायरेक्ट पुढील पानावरती निरीक्षण आणि गणन तक्ता आहे, हा तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. इथे अँगल काढा तुम्ही. प्रात्यक्षिक क्रमांक 6 कंस AC MN QR LM, इथे थोडंसं इनकम्प्लीट आहे, इथे पहा. त्यानंतर पुढील धडा आहे वर्तुळ. वर्तुळ प्रकरणातील आपण फक्त सोडवायचा भाग पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 5 यामध्ये हा आहे पहा. प्रश्न क्रमांक 5 मध्ये फक्त तुम्हाला सोडवायचा आहे. जो भाग ऑलरेडी दिलेला आहे तो अनवॉन्टेड भाग आपण घेतलेला नाही आहे व्हिडिओमध्ये. पुढील पेजवरील सहावा प्रश्न, एकरूप जीवा पहा, कंस AB congruent कंस CD.
कंसाच्या एकरूपतेच्या कसोट्या, एकरूपतेची संख्या. अंतर्लिखित कोणाचे प्रमेय आहे हे. या ठिकाणी पुढे तुम्हाला प्रश्नाखाली दिलेल्या जागेमध्ये सोडवायला सांगितले उत्तरं. आकृती दिलेली आहे, रेख सी ए आणि सी बी या दिलेल्या वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत. संपूर्ण उत्तर तुम्हाला दिसतंय. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, याचे उत्तर तुम्हाला स्क्रीनवरती समोर दिसत आहे. अनुक्रमे त्यांनी सांगितलं होतं 3 आणि 2.5 सेंटीमीटरची बाहेरून स्पर्श करणारे दोन वर्तुळे काढा, असे दिले पहा, बाहेरून स्पर्श करणारे दोन वर्तुळे काढा. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न सांगितलेला आहे, एक वर्तुळ दुसऱ्या वर्तुळाच्या आतून स्पर्श करते, त्याचं व्यास 10 आणि 16 असेल. तर पहा याचं काढूया आपण वर्तुळ. पुढील प्रश्न आहे चौथा पहा, यामध्ये वर्तुळमध्येच बाजूला आकृती दिली आहे, AC आणि DE या एकमेकींना बी बिंदूमध्ये छेदतात. उत्तर इथे दिलेले आहेत, अक्षर तुम्हाला समजत असेल. पुढचा पाचवा प्रश्न दिला आहे तुम्हाला, सोबत दिलेल्या आकृतीमध्ये EF हा व्यास आणि रेख DF ही स्पर्शिका खंड दिला आहे, याचे उत्तर तुम्हाला इथं खाली दिलेलं आहे. सर्व प्रश्नांची अचूक अशी उत्तरं दिलेली आहेत. तुम्ही पहा, काही डाऊट्स असतील तर कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती सविस्तर चर्चा करूया. एखादा भाग नाही समजला, कठीण असेल, अक्षर नाही समजलं तर कमेंट्स जरूर करा. धडा चौथा, भौमितिक रचना म्हणजे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन. यामध्ये आकृती थोडीशी हे झालेली आहे रॉंग, परंतु समजण्यासाठी चांगली आहे. तुम्ही परफेक्ट मेजरमेंट घेऊन काढा. ही आकृती जरी चुकीची वाटली तरी तुम्ही अशाच पद्धतीने परफेक्ट मेजरमेंट घेऊन या स्टेपने सेम अशी दिसणारी आकृती काढली तर तुम्हाला उत्तर तुमचं मिळून जाईल. कारण आकृती हा काही कोणाचा कॉपी करण्याचा विषय नाही, तुम्ही आकृती जास्तीत जास्त सरावानेच तुम्हाला जमणार आहे. इथे केलेले व्यास 5.2 सेंटीमीटर असणारे एक वर्तुळ काढा, त्यावरती टी बिंदू कोणताही घ्या, वर्तुळाच्या केंद्रबिंदूचा उपयोग न करता वर्तुळावरील बिंदू टीमधून जाणारी स्पर्शिका काढा. ही स्पर्शिका आपल्याला काढायची होती. आकृती जरी तुम्हाला अशी वाटली की जरा चुकते तर परंतु आकृती अशीच येणार आहे तुमचीसुद्धा. तर अशा पद्धतीने आकृतीने स्टेप बाय स्टेप काढून घ्या. पुढचं पहा, वर्तुळाच्या बाह्यबिंदूवर एक बिंदू आहे आणि त्या वर्तुळ बिंदूतून जाणाऱ्या दोन स्पर्शिका काढल्या आहेत आपण. ही एक स्पर्शिका आणि ही एक स्पर्शिका. फॉर एक्झाम्पल नाव द्यायला ए आणि बी आणि याला नाव द्या ओ. ठीक आहे. प्रात्यक्षिक भाग 1, प्रात्यक्षिक क्रमांक 7 यामध्ये आलेख वाचन हे पेनने नसतं, पेन्सिलनेच काढायचं असतं, परंतु फक्त तुम्हाला स्पष्ट दिसण्यासाठी इथे पेनचा वापर केलेला आहे. आलेख कधीही पेनने काढायचा नाही हे लक्षात ठेवा. बोर्ड परीक्षेला हे चालत नाही. धडा 5वा निर्देशित भूमिती म्हणजे कॉर्डिनेट जॉमेट्री. यामध्ये मागील पानावरती तुम्हाला 5वा प्रश्न सोडवायचा आहे. ज्यांना सोडवायचा आहे तेच प्रश्न मी फक्त दाखवते. जे सोडून ऑलरेडी तुम्हाला एक्झाम्पल स्वरूपात दाखवलेले आहेत ते मी दाखवत नाही तुम्हाला, त्याच्यामध्ये वेळ जातो फार. रेषेच्या चढसाठी एक सूत्र आहे, त्या रेषेचा चढ काढण्यासाठी tan 30 is equal to 1/√3. विभाज्यतेच्या सूत्रानुसार x is equal to mx छेद nx 1 upon m plus 1 हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आहेत आणि या फॉर्म्युलानुसार तुम्हाला सोडून घ्यायचं आहे. पुढील प्रश्न आहे 6वा आणि त्याचं उत्तर आहे हे. संपूर्ण उत्तर तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथे संपूर्ण दिसत असेल. पहा, त्याच प्रश्नाचं उत्तर मागील पानावरती आहे. थोडंसं राहिलेला भाग तुम्ही पाहू शकता. अक्षर छोटं छोटं काढले, जागा कमी असल्यामुळे स्पेस फारच कंजेस्टेड होतं तिथे. मागील पानावरती रिकाम्या जागेत आपण उत्तर लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, तर अशा प्रकारचे आपले 6 धडे 5 धडे झालेले आहेत. पुढचा धडा पाहूयात. 6वा धड्याचं प्रॅक्टिकल आहे त्रिकोणमिती, यावरती आपण प्रॅक्टिकल पाहत आहोत. त्याच पानावरती सर्वात शेवटी जो आहे तो तुम्हाला प्रश्न सोडवायचा होता.
पुढील प्रश्न तुम्ही पाहताय सातवा प्रश्न आणि त्याचं संपूर्ण उत्तर. त्यानंतर आठवा प्रश्न उत्तरासहित. बाजूला रफ आकृती काढण्याचा प्रयत्न केला आहे. कशा प्रकारची आकृती असेल या पद्धतीने. या ठिकाणी समजा एक व्यक्ती उभा आहे बी, डीपासून सीपर्यंत इमारतीची उंची आहे. या ठिकाणी ई आणि सी हा भाग जर जोडला आहे, हाईट जर घेतली तर सी आणि डी येणार आहे. प्रश्न काय होता पहा, एकासमोर एक असणाऱ्या दोन इमारतीच्या रस्त्याची रुंदी 20 मीटर आहे. म्हणजे ही बी आणि डी दोन इमारती उभ्या आहेत आणि त्या दोन्हीमधील अंतर आहे 20 मीटर. त्यापैकी 15 मीटर उंचीच्या एका इमारतीच्या छतावरून समोरच्या इमारतीच्या छताकडे पाहताना उन्नत कोन आहे 60 डिग्रीचा मापाचा होतो, तर इमारतीची उंची काढा. पहा, या दोन इमारती आहेत, एक इमारत फक्त इथपर्यंतच उंच आहे आणि दुसरी जास्त असल्यामुळे या उंचीच्या छतावरून या सी इमारतीकडे पाहिलं तर इथे 60 डिग्रीचा कोन तयार होतो, तर त्याची उंची आपल्याला एकूण काढायची आहे. फॉर एक्झाम्पल इथपर्यंत आपल्याला दिलेली आहे, ही 15 मीटर आहे, डीपासून ही 15 आहे, पण 15पासून सीपर्यंत किती आहे, फॉर एक्झाम्पल एक्स मानूया. आणि अशा पद्धतीने आपलं हे फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून हे गणित सोडवलेलं आहे. अतिशय सोपं आहे, समजून घ्या आणि प्रॅक्टिस करा. दरवर्षी SSC बोर्डसाठी एक प्रश्न पडतोच, फार फार इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. एक प्रश्न हमखास तुम्हाला यावरती येणार आहे. प्रात्यक्षिक क्रमांक 8 यामध्ये जास्त काही तुम्हाला नाही आहे. तर पुढचा आहे महत्त्वमापन, मेन्सुरेशन. यामध्ये मेजरमेंट सगळं तुम्हाला दिलेलं आहे. पुढील पानावरती पहा प्रश्न दिलेला आहे कशा पद्धतीने आणि या प्रश्नावर आधारित तुम्हाला आकृती पाहून प्रमेय थेरम सोडवायचे आहे. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण उत्तर तुम्हाला इथं दिलेलं आहे. स्टेप बाय स्टेप असल्यामुळे लगेच सोडवता येतं. या चॅप्टरमध्ये महत्त्वमापनमध्ये तुम्हाला फक्त फॉर्म्युलाला महत्त्व आहे. फॉर्म्युला आला की उत्तर लगेच येईल. पहा, याच्यावरील प्रश्न सोडवलेला नव्हता, मी डायरेक्ट हाच दाखवला तुम्हाला, कारण याच्या आधी तिसरा प्रश्न आपण सोडवलेला नाही याच्यामध्ये, म्हणून तुम्ही दाखवला नाही. त्यानंतर पुढचा हा प्रश्न आहे. पहा, आंतरखंड जो हा भाग आहे हे तुम्हाला क्षेत्रफळ काढायचं आहे. यासाठी पाय दिला आहे 22/7, यासाठी फॉर्म्युला दिलेला आहे.
तुम्ही म्हणाल इथे हिंदीमध्ये कसं, तर मराठीचं रूपांतर हिंदीमध्ये केलेलं उत्तर सेम आहे. भाषा बदलली तरी गणिताचे उत्तर बदलत नाहीत. तर अशा प्रकारचं हे सगळं आपलं इयत्ता दहावी गणित भाग 2 प्रात्यक्षिक पुस्तिका आपली पूर्ण झालेली आहे. आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने पुस्तक तुमचं कंप्लीट होणार आहे. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.